हॅलो गाईज, सलाम, नमस्ते, केमचो, कसं काय? तर राम राम म्हणजे मित्रांनो, मी तुमचा आवडता लाडका Saurabh Hate पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक नवीन धमाकेदार ब्लॉग घेऊन येतो. मित्रांनो, तुम्ही मागचा ब्लॉग बघितला असेल, आपण बाईकवरून गेलो होतो मनोहरला पालघर गावामध्ये. आज पण असंच काहीतरी आहे. आज आपण जातोय बाईकवरूनच, बट लोकेशन दुसरं आहे. आज आपण चाललोय बाईकवरून, सकाळी वाजले चार. तर आपण आज आपण चाललोय Shrivardhan ला, म्हणजे माझ्या गावी. तर मित्रांनो, मी आणि माझा भाऊ निघालोय. आपल्या गाडीला सगळ्या बॅगा वगैरे बांधलेत मस्तपैकी, आणि मी पण एक बॅग लागली, ती भावाची लॅपटॉपची बॅग आहे आणि माझा भाऊ आहे. आता आपण निघालो आपल्या घराच्या इथून. तर आता आपण कधी पोहोचतो काय बोलतो तुम्हाला सगळं दाखवतो आपला ब्लॉग. तर तुम्ही असाच आपला ब्लॉग पूर्ण बघा, तुम्हाला पण समजेल आपण बाईकने Shrivardhan पर्यंत कसा पोहोचतो. तर चलो भाई, जाएंगे. शुभ सकाळ. तर मित्रांनो, ही जे आपली गाडी मस्तपैकी आपला भाऊ बसलाय गाडीवरती, हेल्मेट वगैरे घेतले सेफ्टीसाठी. इथे एक आपली बॅग बांधली, इथे एक बॅग बांधली मस्तपैकी, आणि आपल्या खांद्यावरती एक बॅग आहे. तर आपण हीच आपली गाडी घेऊन जाणार आहे आता आपण आपल्या गावी म्हणजे Shrivardhan ला. तर चलो. तर फायनली मित्रांनो, आम्ही निघालो आपली राणी घेऊन आणि मस्तपैकी आपला भाऊ गाडी ड्राईव्ह करतोय आणि मी मस्तपैकी बसलोय मागे बॅगा वगैरे लावून. तर आता आपण जसं जसं जातो तुम्हाला तसं तसं दाखवू. आणि आपल्या गावातले भाऊ वगैरे भेटणार आपल्याला शिळफाट्याला आणि पनवेल साईडला, ते पण भेटल्यावर आपण त्यांना पण आपल्या ब्लॉगमध्ये सामील करूया आणि तिथून आपण एकत्र जाऊया सगळेजण आपल्या गावी म्हणजे Shrivardhan ला. चलो गाईज. तर मित्रांनो, फायनली आपण आता सध्या तरी पोहोचलोय शिळफाट्याच्या पेट्रोल पंपला आणि त्याच्यानंतर इकडे आता एक आपला भाऊ भेटेल मोठा म्हणजे शैलेश खैरे. त्याच्यानंतर आपले अजून भाऊ, हा जीपे करतो. त्याच्यानंतर आपले अजून भाऊ येत आहेत नालासोपारा विरारवरनं, ते पण भेटतील तुम्हाला दाखवतो. तर चलो गाडीत पेट्रोल टाकूया आणि निघूया आपल्या Shrivardhan ला. तर हॅलो काय, इथे आपला भाऊ भेटलाय शैलेश खैरे. हा बिचारा एकटाच आहे आपला भाऊ. जय भीम, जय भीम. त्यांनी काय काय घेतलं एवढं?
आयला सामान नको गावाला.
बापरे, चला फिर जाऊया. तर मित्रांनो, माझा भाऊ भेटला होता, आपल्या गावामध्ये घर आहे आपल्या घराच्या बाजूला. तर तो राहतो ऍक्च्युली दिव्याला. तो दिव्यावरनं शिळफाटा आणि तिथून तो जवळ आला, म्हणजे लगेच आला दिव्यावर. आणि आपण राहतो डोंबिवलीला, तिथून यायला थोडा वेळ लागला, पंधरा वीस मिनिटं एक्स्ट्रा गेली. आता इथून भेटला आपण, आता इथून भेटलो आणि आता आपल्या भेटणार आहे पनवेलला. तर ते भेटल्यावर ते पण तुम्हाला इथे दाखवतो आणि आपण एक साथ निघणार आहे. चला बाय. तर मित्रांनो, आपण आता मस्तपैकी हायवेवरून चाललो आहे. तर सध्या तरी आम्ही तिघच आहेत, माझा भाऊ आणि हा आपला शैलेश खैरे, हा पण माझा मोठा भाऊ आहे. त्याच्यानंतर माझा एक अजून एक गावातला भाऊ आहे, तो भेटणार आहे आपल्याला पनवेल स्टेशनला. तो ह्याच्या गाडीवरती बसेल ॲक्टिवावरती, आणि आपण दोघं, हे दोघं आणि अजून आपले बाकीचे कमीत कमी सहा जण आहेत तीन गाड्यांवरती, ते येत आहेत तिथून. ते आले की तुम्हाला त्यांना पण भेटून देईन मी.
तर मित्रांनो, इकडे आपल्याला अजून एक आपला भाऊ भेटलाय, जयेश भाऊ. तो इकडे पनवेलला आपल्याला जॉईन झाला आणि हे आपले दिवे आले, ते आपल्या शिफाडा भेटले आणि आम्ही दोघं तुम्ही बघत असाल डोंबिवलीवरून आले. आता आपले काही भाऊ पण आपल्याला येतात इकडे भेटतात, ते नालासोपारा आणि वसई विरारवाले आहेत, ते आपल्याला इकडे भेटतील. म्हणजे आता आपण कुठे आहे रे, कुठे आहे सांग, कुठे आता आपण? पनवेल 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 पनवेलला आहे. आणि आता ते आपल्याला तिकडून भेटतील सगळे पनवेलला, म्हणजे ते आता येतील नालासोपारा, विरार, वसईवरून आपल्या पनवेलला भेटतील. मग त्यांच्यासोबत आपण सगळ्यांना घेऊन जायचंय आपल्या गावी, म्हणजे Shrivardhan. बाय देखाय काय Shrivardhan, देखाय आम्ही देखेंगो देखेंगो. तर मित्रांनो, थोडं मला ऍडजस्ट होत नव्हतं, पाय ठेवायला कम्फर्टेबल होत नव्हतं, त्यामुळे थोडं आता आपण इकडे आपले भाऊ लोक थोडं माझ्यासाठी थोडं मेहनत करतायत, थोडं काहीतरी जुगाड करतायत. झालाय वाटतं फायनली जुगाड, बघूया आता कसं काय. तर मित्रांनो, आज होता शनिवार म्हणून आपल्या हनुमंताचं लांबूनच दर्शन घेतलं आणि निघालो आपल्या प्रवासाला. हाय, तुमचं फायनली इथे स्वागत आगमन झालेलं आहे. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, हाय जय भीम, जय भीम.
माझ्या मागेच राहा.
काय रे एवढे लेट आले तुम्ही यार?
मागेच राहा बोललो.
जय भीम.
हा.
किती जण आहे अजून? कोण आहे अजून?
अजून कोण आहे?
किती दोघंच आहे ना तुम्ही?
दोन दोन बाईक.
तर मित्रांनो, आपले अविनाश भाऊ आणि अक्षय भाऊ आणि त्यासोबत संकेत भाऊ आणि आपले महादेव भाऊ आलेत आणि पुढे गोट्या भाऊ आणि आपले गोंद्या भाऊ आहेत. तर आम्ही आता निघू इथून सगळेजण. हे आपले भाऊ आहेत, खूप लेट आले, यांच्यामुळे खूप लेट झाला. आता यांना पेनल्टी आहे, तुम्हाला नाश्ता खावायचे तुम्ही दोघांनी, तुम्ही लेट आलेत. तर मित्रांनो, तुम्ही बघत असाल सॅटरडे असल्या कारणामुळे रस्त्याला फुल ट्रॅफिक आहे, म्हणून आपण आपली गाडी रॉंग वेनी टाकली आहे. आणि त्या साईडला, ज्या साईडला आपल्याला जायचे आहे त्या साईडला फुल ट्रॅफिक आहे. बापरे. तर काय दादा, थोड्याच वेळात इंदापूर येईल आणि इंदापूर आल्यानंतर तिकडून आपण फक्त दोन ते अडीच तासामध्ये आपण आपल्या घरी पोहोचू. आता आपल्याला भूक लागली आहे, सकाळपासून आपण काहीच खाल्लं नव्हतं, त्याच्यामुळे आता आपण थोडं नाश्ता करायला पण थांबूया. मला पण स्वतःला खूप भूक लागली, म्हणून आता आपण नाश्ता करायला थांबूया कुठेतरी एक जागा बघून. ते सगळेजण आपण भाऊ लोक थांबून नाश्ता करायला. तर चलो, तुम्ही आपला ब्लॉग बघताय ना, तर बघायलाच पाहिजे. आणि आपल्या सूर्या शेठचं पण आगमन झालंय, त्याच्यामुळे जरा जराशी गरमी व्हायला सुरुवात झाली. चला जाऊया. तर हॅलो गाईज, आपण इथे थांबलो होतो नाश्ता करायला, आपले सगळे भाऊ लोक. आता इकडे नाश्ता करूया आणि इकडून आपण निघूया डायरेक्ट मानगावला आणि तिकडे पण एक हॉल्ट घेतला तर घेऊया. तर मित्रांनो, इकडे सगळे आपले भाऊ लोक थांबलेत नाश्ता करायला. आता आम्ही मिसळपाव आणि वडापाव मागितलाय सगळ्यांसाठी. तर चला दबाके खाऊया नाश्ता आणि निघूया इथून. वडापाव वगैरे मागवला बाय, बोलो आपली पब्लिक वडापाव खाले रे, आ जाओ तुम्ही मग खाओ वडापाव.
हम गाव जा रहे हैं,
गाव जा रहे दुबई से.
दुबई से.
तर मित्रांनो, सर्वांचा नाश्ता वगैरे करून झाले आणि आता आम्ही सगळेजण इथे भाऊ लोक फोटो काढण्यासाठी उभे आहे. तर चला मस्तपैकी आपण फोटो वगैरे काढूया, एक आठवण राहील. तर आपला झाला आता नाश्ता वगैरे करून आता आपण जाऊया त्यांना पैसे द्यायला. आपला भाऊ भावानी स्पॉन्सर केला नाश्ता आपल्या, शैलेश खैरे. तर जाऊया आपण त्यांना आता पैसे देऊया नाश्त्याचे आणि निघूया आपण इकडून पुढच्या प्रवासाला आपल्या. चलो. तर गाईज, आता आपला नाश्ता वगैरे झाला आणि आपण आता निघालो. आता याच्यानंतर आपण नेक्स्ट हॉल्ट घेणार आहोत तो डायरेक्ट मानगावचा जो टर्न आहे, म्हणजे मानगावला आम्ही जातो, तिथून म्हसळा आणि Shrivardhan. तिकडे आपण जरा स्टॉप घेऊ आणि त्याच्यानंतर डायरेक्ट आपल्या घरी जाऊ. तिथून आपल्याला टाइम दाखवतोय ते फक्त दीड ते दोन तासाचा प्रवास दाखवतोय घरापर्यंत. तर बघूया जेवढं लवकर आहे तेवढं लवकर आपण पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. चलो गाईज, Shrivardhan. तर मित्रांनो, आता आपण मानगावचा जो मेन टर्न आहे तो टर्न मारून आता आपण आपल्या दिशेला चाललोय. म्हणजे आता इथून म्हसळा, म्हसळावरून डायरेक्ट Shrivardhan. ॲक्च्युली मानगावच्या रोडला खूप ट्रॅफिक होती, खूप म्हणजे खूप ट्रॅफिक. त्यामुळे आम्ही या शॉर्टकट मारला, जो आपल्या मागे दिसतोय तुम्हाला तो शॉर्टकट मारून आम्ही आलो. म्हणजे कमीत कमी पंधरा ते वीस मिनिट लवकर आलो आणि ट्रॅफिक होती त्याच्यामुळे कमीत कमी अर्धा तास वाचला असेल आमचा त्या ट्रॅफिकने आलो. आता इथून आम्ही अवघ्या फॉर्टी फाय मिनिट्समध्ये आपल्या घरी पोहोचू आणि तुम्हाला आपलं घर दाखवू, आपलं जे Shrivardhan चं जे घर आहे ते पण घर दाखवू आणि Shrivardhan चा जो काय नजारा आहे तो पण तुम्हाला दाखवू. फक्त आता गेल्या गेल्या आपण तो आता थोडा आराम वगैरे करून तुम्हाला सगळं आपण फिरून आपलं गाव एक्सप्लोअर करणार. तर चला आता इथे थोडं चाय पाणी घेऊया आणि निघूया <clears throat> आपल्या घरच्या दिशेने. तर मित्रांनो, फायनली आता आहे मानगावचा टर्न क्रॉस केलेले सगळेजण भाई लोक बसले एवढे गरमीतून उन्हातून बिचारे थकून थकून बसले. आता इथे जर आम्ही थंड पाणी वगैरे पिऊया. बघा भाईची बॉडी बिडी बघा जरा, बॉडी बिडी दिखाव जरा. इथे थकलोय विकलोय जरा. आता इथून आपण थोडं पुवालले आता बॉडी पुवालले.
बॉडी पुवालले, बॉडी पुवालले.
आता आम्ही इथून थोड्याच वेळात, हा बघा इस्रायलला असतो इस्रायल, आणि हा गुजरातला असतो, माझा भाऊ आहे गुजरातला असतो एक्सपोर्ट मध्ये, इम्पोर्ट एक्सपोर्ट मध्ये. तर आता आम्ही बघा सांगतो तुम्हाला, इथून आलो इथून आलो आम्ही मानगाववरून. आता इथून जायचं आम्हाला म्हसळा Shrivardhan. आम्ही या शॉर्टकटने आलो, गाडी आली म्हणून दिसत नाही. आम्ही या शॉर्टकटने आलो आणि हे सगळे इथून फिरून आले. हे तिकडे ट्रॅफिकमध्ये जाम पांबले असतील उन्हामध्ये. आता आपल्याला इकडे जायचंय आणि आपण थोड्याच वेळात पोहोचू आपल्या घरा. तर फायनली मित्रांनो, आपण तिकडून छोटा मोठा नाश्ता करून निघालो. आता आपण इकडून जाऊ डायरेक्ट आपल्या Shrivardhan च्या मार्केटमध्ये आणि तिथून थोडं सामान घेऊन आपल्या घरी जायचंय, कारण जाता जाता काहीतरी सामान पण घेऊन जाऊ, कांदे वगैरे काय मच्छी वगैरे पाहिजे असेल घरी तर त्याच्यासाठी इथून आपण डायरेक्ट आपल्या घरी जाऊ. तर चलो आहे जाऊया. ब्लॉग बघताय ना, आता बघायला पाहिजे. तर मित्रांनो, तुम्ही बघत असाल रोड किती सुंदर आहे. हा मित्रांनो एक छोटासा घाट आहे जो की म्हसळ्याच्या अगोदर लागतो. थोडा वळणावळाचा रस्ता आहे आणि थोडा दरीसारखा आहे. हा रस्ता पार केला की आपण डायरेक्ट म्हसळ्यामध्ये पोहोचणार आणि तिथून डायरेक्ट आपल्या घरी. बघा नेचर किती सुंदर आहे बघा, आणि काय ढग पण बघा किती सुंदर वाटते. वाव, म्हणजे बघायला किती सुंदर वाटते.
तर मित्रांनो तुम्ही बघत असाल हा आहे म्हसळ्याचा मार्केट. जसा आपला Shrivardhan चा मार्केट तसा हा म्हसळ्याचा मार्केट, म्हसळ्या गावावाल्यांचा. तर फायनली मित्रांनो आपण पोहोचलो आपल्या खारगावला. ही आहे आपल्या गावची एंट्री आणि हा आपला बस स्टॉप. तर आता आपण जाऊया आतमध्ये. फायनली पोहोचलो आम्ही सर्वजण. हा आपला मंदिर म्हणजेच बुद्धविहार आणि हे आपलं घर छोटंसं, बरोबर विहाराच्या बाजूला. फायनली मित्रांनो आपण पोहोचलो आपल्या गावाला म्हणजेच Shrivardhan खारगावमध्ये. तर आता आम्ही पुढे आलो, मी आणि माझा भाऊ, आणि इथे एक अजून एक आपला भाऊ आहे अक्षय भाऊ, आणि अजून एक तो अविनाश भाऊ पुढे गेला. हा जरा इकडे मागे झोपलाय. म्हणजे लहानपणीची जी आठवण आहे, झाडाखाली झोपायची, उठायची, बसायची, खेळायची, तिथं आस्वाद घेते त्या आनंदाचा लहानपणीच्या. तर आता आपण जाऊया, थोडं फ्रेश वगैरे होऊया. घरातल्यांना तुम्हाला भेटवतो आहे, घरातले काय करतात काय नाही, थोडं फ्रेश वगैरे होऊ आणि नंतर तुम्हाला भेटू.
तर फायनली मित्रांनो आपण पोचलो. आपली होती पहिली गाडी आणि आतमध्ये अजून एक गेली दुसरी गाडी. आता ही तिसरी गाडी आली आहे आणि मागून येईल चौथी गाडी आणि त्याच्यानंतर अजून एक पाचवी गाडी बाकी आहे. ते बघा आता येईल ॲक्टिवा, ही पाचवी गाडी. आम्ही पाच गाड्यांवरती दहा जण आलो. तर फायनली आता जाऊया आपण घरी.
आचू हाय. मित्रांनो हे आपलं घर आहे, ही आपली गाडी आहे, दरवाजासमोर असते उभी, आपल्या दरवाजासमोर आपली गाडी, हे आपला घर, इंदुबाई.
अक्षय पाणी पिया, पाणी तर पिया.
घरात जाताना आपण सध्या पाया पडूया पहिले. हे आपलं घर, दोन खोल्या आहे, हॉल. तुम्हाला भेटतो मी फ्रेश होऊन. तर मित्रांनो हा असा आपला गाव आहे, ही शाळा आहे लहान पोरांची. हे आपलं मस्त की पिंपळाचं झाड, मस्त की बुद्ध विहाराच्या समोरच, आणि त्याच्या बाजूला आपलं घर, आणि त्याच्यानंतर हे माझ्या मोठ्या बाबांचं घर आहे. त्याच्यानंतर इकडे काका लोकांची घरं आहेत, म्हणजे हे सगळे. त्याच्यानंतर वरती पण काही घरं आहेत, ते आता आमच्यासोबत होते ना एस के शैलेश खरे, ते त्यांचं घर आहे, तो व्हाईटवाला बंगला आहे तो. तर तुम्हाला गाव पण एक्सप्लोअर करीन, त्यापूर्वी आता मी जातो घरी, फ्रेश वगैरे होतो आणि तुम्हाला नंतर भेटतो.
तो गाईज फायनली पोचलो मी गावाला, म्हणजे Shrivardhan ला, आपल्या घरी. तुम्हाला दाखवलं गावाचा परिसर आणि आपल्या घराचा आजूबाजूचा परिसर. तर मित्रांनो आता आपण थोडं फ्रेश वगैरे होऊया आणि थोडा आराम करूया, जेवूया. आणि मी गावामध्ये कुठे जातो, काय जातो, कुठे खेळतो, कुठे मजा मस्ती करतो, समुद्रावर जातो, पूर्ण तुम्हाला गाव एक्सप्लोअर करणार आहे. आणि कुठे काय जातो फिरायला ते सगळं तुम्हाला एक्सप्लोअर करणार आहे. तर तो पुढच्या ब्लॉगमध्ये करेन. आत्ताचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. जर तुम्हाला आत्ताचा ब्लॉग डोंबिवली टू Shrivardhan आपलं घारगाव गावाचा जर ब्लॉग आवडला असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात पहिल्यांदा पोहोचेल. तर चलो बाय, फिर मिलते एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.